इसाने कांबळे येथे जो काय गोवंश हत्या प्रकरण घडले ते चुकीचेच आहे. आमदार भरत शेठ गोगावले. इसाने कांबळे येथे जो गोवंश हत्या प्रकरण झाले ते चुकीचे आहे असे होता कामा नये, कारण बऱ्याच ठिकाणी ते आता बंद होत आलेले आहे. परंतु जो प्रकार त्या दिवशी घडला त्यात पोलिसांनी जी पकडापकडी केली ती योग्यच आहे, इथपर्यंत ठीक आहे, परंतु भानगड होता कामा नये. दोन्ही समाजाला आम्ही आवाहन करू इच्छितो की शांततेने आपण याला तोंड देऊया. आतापर्यंत गेली पंधरा ते वीस वर्ष हिंदू मुस्लिम असा भेदभाव कधीच केला नाही. दंगलसुद्धा आतापर्यंत झालेल्या नाही आणि त्या होणारही नाहीत. त्यामुळे पोलिसांना गोवंश हत्या प्रकरण पूर्णपणे बंद झाले पाहिजे असे महाड पोलादपूर माणगावचे लोकप्रिय आमदार भरतशेठ गोगावले यांनी दोन्ही समाजाला शांततेचा इशारा दिला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश लोखंडे.
आपण हिंदू मुस्लिम दंगल किंवा काय भानगडी होऊ दिलेल्या नाही, पुढेही होणार नाही, त्याची पण दक्षता आम्ही घेतो आहे. तर दोन्ही समाजाच्या मान्यवर लोकांना आणि सगळ्यांनाच मी आव्हान करू इच्छितो, जो काय प्रकार कोणाच्या हातून जो काय घडला आहे, जो काय झाला आहे तो योग्य नाही हे सगळ्यांनाही मान्य आहे. परंतु त्या दिवशी जे काय वादविवाद झाले, भानगडी झाल्या आणि पोलिसांनी त्यांचं काम करताय, तर पोलिसांच्या काम करत असताना सगळ्यांनी त्यांना सहकार्य करावं. पोलीस काम नाही केलं तर मग ते बाकी आम्ही पण त्याची दखल घेतली जाऊ. परंतु जिथे पोलीस आपल्याला सगळ्यांना सहकार्य करत असतील तिथं अडचण पण येता कामा नये. आणि पुन्हा एकदा दोन्ही समाजाला आम्ही आव्हान वजा विनंती करतो की पुढं कुठेही वादविवाद होऊ नये आणि हे जे गोवंश हत्येचे जे काही प्रकार काही ठिकाणी चालू आहेत ते पूर्ण बंद व्हावेत, त्या मताशी आम्ही सगळेच आहोत. त्यासाठी आम्ही काही मुस्लिम समाज बांधवांना पण आव्हान करतो आहे की आपण पण आपल्या मोहल्ल्या मोहल्ल्यांमध्ये सगळ्यांना ताकीद द्यावी. केवळ ह्या गोष्टीसाठी भानगडी, मारामारी, वादविवाद, एकमेकामध्ये दुजाभाव हे जे काय होत चाललेले ते होऊ नये यासाठी जे काही मुस्लिम बांधवांचे जे काही नेते मंडळी आहेत त्यांना आमची पण सूचना वजा विनंती आहे की आपण मंडळींनी आपल्या प्रत्येक मोहल्ल्यामध्ये हे सगळ्यांना समजावून सांगावं आणि हे प्रकार आता पुढं होणार नाहीत याची दक्षता घ्यावी. आणि पोलिसांना पण आमची विनंती आहे की आपणही जिथे आपल्याला समजलं का तिथं जाऊन आपल्या फुल फोर्सनी जे काय असेल ते योग्य असेल ते योग्य कारवाई करावी. त्याबद्दल आम्ही काय तुम्हाला कोणाला अडथळा आणत नाही आहे. आणि जे आमचे गोरक्षकवाले आहेत किंवा बजरंग दलवाले आहेत किंवा अनेक जे काय आमचे हिंदू समाजाचे बांधव आहेत यांनाही आमची विनंती आहे की आपण पण सगळ्या कोणी मंडळींनी कायदा हातात घेऊ नये. त्यासाठी आपलं पोलीस डिपार्टमेंट, सरकार सगळे आम्ही आहोत. ते काय चुकीचं कोण काय करू देणार नाही कोणालाही आणि होता पण कामा नये. तर माझी सगळ्यांना विनंती आहे की ज्या वेळेला पोलीस डिपार्टमेंट आपलं कारवाई करत आहे त्यावेळेला त्यांना सहकार्य करावं ही विनंती. आणि पुन्हा एकदा दोन्ही समाजाला माझी विनंती आहे की वादविवाद होऊन देऊ नये ही विनंती.